पुरंदर तालुक्यातील विमानतळासाठी जमीन संपादन करण्यास विरोध करण्यासाठी झालेल्या आंदोलनात महिलांनाही लाठीमार झाला. या प्रकरणात जखमी झालेल्या शेतकऱ्यांना भेटण्यासाठी पुरंदरच्या कुंभारवळण इथं खासदार सुप्रिया सुळे पोहोचल्या आणि त्यांनी फेसबुक लाईव्ह केलं. त्यावेळी त्या म्हणाल्या की पोलीस दलातही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. या ठिकाणी कोणते पोलीस होते याची माहिती आपण एस पींना विचारून महिलांना लाठीमार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. पुरंदर तालुक्यात आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधण्यात येत आहे. या विमानतळासाठी मोठ्या प्रमाणात जमीन संपादन केली जाणार आहे. मात्र आपल्या जमीन विमानतळासाठी देण्यास विरोध असून गेले दोन दिवस इथं शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांवर लाठीमार करण्यात आला आहे. या संदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांनी शेतकऱ्यांना झालेल्या जखमा पाहिल्या. या आंदोलनाचे व्हिडिओ पाहून आपला विश्वास बसत नाही की आपल्या पुरंदरमधीलच हे व्हिडिओ आहेत का? लोकांचा विमानतळाला विरोध नाही तर जमीन द्यायला विरोध आहे. जिथं जमीन मिळेल तिथं विमानतळ उभारावे असंही खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. आपण खरे तर इंदापूरला जाणार होतो. हा दौरा आपण रद्द करीत आहोत. आता करण्याची मागणी आली आहे. उद्या एस पीकडे जाईल तेव्हा कोणता पोलीस फोर्स होता याची माहिती घेणार आहे. पोलीस देखील शेतकऱ्यांचीच मुलं आहेत. त्यांनी असं वागायला नको होतं. महिलांना पण मारहाण झाली. पुरुष दाखवू शकतात पण महिला आपल्या जखमा कशा दाखवणार असा सवाल यावेळी सुप्रिया सुळे यांनी केला. आपल्या पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांना उद्याची एक वाजताची सासवडमध्ये भेटीची वेळ दिली असल्यामुळे सुप्रिया सुळे यांनी यावेळी शेतकऱ्यांशी बोलताना सांगितलं.